नमस्कार, मी यशस्वी संजय विधाटे, राहणार भोकर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. DD Kaswe माध्यमिक विद्यालय श्रीरामपूर येथे शिकते. इयत्ता 9वीची विद्यार्थिनी. मी आज कडधान्यांपासून गणपती बनवला आहे व त्याची पूजाही दररोज करते. चला तर मग मी कडधान्यांचा उपयोग केला आहे आणि झाडांच्या पानांचाही उपयोग केला आहे. चला तर मग बघूया कडधान्यांचा कसा उपयोग केला. त्याचपूर्वी मी गणेश उत्सवात निसर्गाला किती महत्त्व आहे त्याबद्दल थोडी माहिती सांगू इच्छिते. चला तर मी आज गणेश उत्सवात निसर्गाचे महत्त्व याबद्दल थोडी माहिती सांगू इच्छिते. गणेश या नावातच निसर्गाचे एकात्मताचे रहस्य दडलेले आहे. काव्याच्या छंदाची उत्पत्ती निसर्गातील विविध ध्वनींपासून झाली आहे हे सर्वांना ठाऊक आहेच. छंदशास्त्राच्या 8 गणांच्या हेही एक कारण आहे. हिरवेगार दुर्वा गणेशाला खूपच प्रिय आहे. निसर्ग, पर्यावरण आणि जीवनाला सन्मान आणि संरक्षण देऊन आपण आपल्या अंतरंगातील गणेशाला जागृत करू शकतो. शिव आणि पार्वती यांचा पुत्र मानला जाणारा श्री गणेश हे वस्तुत निसर्गाच्या शक्तीचे एक विराट रूप आहे. याच रूपकासाठी असंख्य मिथके आहेत. वरवर पाहता सर्व काही अजब वाटणारे आहे, परंतु त्यात अनेक गहन अर्थ समावलेले आहेत. गणेशाच्या रूपात निसर्ग आणि मनुष्य यांच्यामधील संपूर्ण एकात्मतेचे एक आदर्श प्रतीक समावलेले आहे. गणेशाचे मस्तक हत्तीचे आहे तर उंदीर त्याचे वाहन आहे. नंदी त्याचा मित्र तर मोर आणि साप त्याचे कुटुंबातील सदस्य आहेत. एवढे बोलून मी थांबते. जय हिंद, जय कर्मवीर. हे एक फुलाचे झाड आहे. या फुलाच्या झाडाच्या फुलाचा उपयोग मी गणपतीच्या हारात केला आहे. हे फुले अशा प्रकारे येतात. हे शोचे झाड आहे. या शोच्या झाडापासून मी गणपतीसमोर आरास बनवली आहे. तरी हे गणपतीचे वगैरे झाडं आहेत. हे आंब्याचे झाड आहे. या आंब्याच्या झाडांच्या कोवळ्या पानांपासून मी गोल तयार करून गणपतीच्या हारातले फूल बनवले. अशा प्रकारे आमच्या घरी झाडं आहेत. हे आंब्याची कोवळी पाने आहेत. या कोवळ्या आंब्याच्या पानांपासून मी असे छोटे छोटे गोल तयार केलेले आहेत. तर या गोलांपासून आपण आता फूल बनवूयात. चला तर गणपतीच्या हाराचं फूल बनवूया. हे आंब्याच्या झाडाचं हिरवं पान आहे, ते मध्ये ठेवलं. हे शेवचं झाड होतं, त्याचे इथे फुलं बनवूयात.
त्यामध्ये सुपारी ठेवूयात. इकडूनही त्याच पद्धतीने बनवूयात. अशा प्रकारे मी गणपती माझा रेडी आहे. तरी मी इथे आंब्याच्या पानांचा उपयोग केला आहे. ही हरभऱ्याची डाळ आहे, ही तांदूळ आहे, हे शोचे फुलं आहेत, ते अशा प्रकारे येतात. आणि या डोळे म्हणून सुपाऱ्यांचा वापर केला आहे. वरती टोप.